बाहेरच्या लोक बाहेरून येऊन इकडे व्यवसाय करून जातात, पण आपल्या महाराष्ट्रात मराठी लोक नोकरी करतात पण व्यवसाय करण्यासाठी घाबरतात. पण असं काही नाही आहे की हे जे आहे व्यवसाय करू शकतो आपण मराठी लोक, आणि ह्यात सगळ्यांनी सहभाग करून घ्यावे. हा, मी आदित्य साळुंके. हे आमचं अवनी फूडचं नाव ठेवलं आम्ही मल्हार फूड्स कॉर्नर म्हणून, आणि हे आमचे परिसर आहे near B M C C ward office, Shrikant Palekar मार्ग, बडा कब्रस्तान, नि मरीन लाईन्स ईस्ट या ठिकाणी लागते. आणि ह्याचा टायमिंग आहे सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री नऊ पर्यंत ही गाडी चालू असते. सहा महिन्यापूर्वी ही आम्ही गाडी घेतली होती. हे आम्ही अवनीचं आहे ना सोशल मीडिया व आमचे जे मित्रबंधू आहेत त्यांच्याकडून आम्हाला कळण्यात आलं व तसेच आम्ही त्या ऑफिसला व्हिजिट केली आणि ते काय डॉक्युमेंटेशन आहे ते आम्हाला प्रज्ञा मॅडम आणि अनिल सरांनी जे समजून सांगितलं व जितक्यात जितकं स्व हे करता येईल सहकार्य त्यांनी ते आम्हाला केलेलं आहे. अ, सकाळपासून शिरा, उपमा, पोहा, पण असंच वडा उसळ आणि इकडे स्पेशली पोहा आणि खिचडी हे जास्त आपलं सकाळचं जातं. आमच्या इकडे एक ऑर्डरप्रमाणे अ, आम्ही जे घेतो, जसं बी एम सी स्टाफ आहे, ऑफिस कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे छोट्या छोट्या काय पार्ट्या किंवा असं काय असतात की माझ्यातर्फे तू- आज आपल्या स्टाफला इतकं जेवण आहे किंवा काय, त्याही आम्ही ऑर्डर ॲक्सेप्ट करून त्यांना ते ऑर्डर आम्ही देतो. हे अवनीचा टेम्पो आहे, ज्या जसं आम्हाला पाहिजे होतं बनवून तसं त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. मी आदित्य साळुंके, रुची आशिष वाडकर याचा काका. आम्ही या व्यवसायामध्ये विचारपूस करून, घरात बोलणी करून, पाठपुरावा घेऊन मग आम्ही ह्याच्यात घुसलो. सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपल्या रेसिडेन्शियल स्टाफ आहेत, बी एम सी स्टाफ आहेत, इकडचे जे ऑफिसेस आहेत, अ, जे काही रहिवासी आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे की आमच्या दुकानावर येऊन एकदा व्हिजिट करून आमच्या इकडचा नाश्ता सकाळचा सग जो लागतो तो नाश्ता स व दुपारी जसं जेवण असतं व संध्याकाळचा एक स्नॅक्स असतो त्याला जर एकदा व्हिजिट करून तुम्ही आम्हाला सहकार्य करावं.